दिसते की नाही एकदम मटणासारखं, वास बी मटणासारखंच आला आहे. मुलगी म्हणली मला, आई गं काय गं मटण केलंस का काय आज? मी म्हणलं मटणला मटण नाही आहे, सोयाबीन आहे सोयाबीन. नवं गं आई आहे, हे soya chunks दिसालय. मी म्हणलो हां तेच तेच, तुमच्या भाषेत काय soya chunks होय, सोया चंक्सच आहे. तुम्हाला पण सांगतो का ही रेसिपी कशी आहे ते. सगळ्यात पहिला सोयाबीन चांगलं धुवून घ्यायचं. चांगलं धुवून घेतल्यानंतर असं शिजायला ठेवून द्यायचं. चांगलं गदागदा शिजवून घेतलं का नाही लगेच मसाल्याच्या तयारीला लागायचं. मसाल्याच्या लाग तयारीला लागायचं म्हणजे पाटावर वरवंटा घेऊन बसायचं नाही, मिक्सरला लावायचं आणि रिकामं व्हायचं. आता बाजारात टोमॅटो तर लई स्वस्त झालेत. टोमॅटोचा हायगय नाही ते वापर करायचं बघा. भातात टोमॅटो, भाजीत टोमॅटो, आमटीत टोमॅटो, सगळीकडेच टोमॅटो झाले आता. हे करण्यासाठी टोमॅटो बारकं पण चिरून घ्यायचं आहे आणि मोठं पण चिरून घ्यायचं आहे आणि कांदा पण बारकं चिरून घ्यायचा आहे आणि मोठं पण चिरून घ्यायचं आहे. मिक्सरला लावत असतो की नाही लसूण, त्यावेळेला मी अजिबात सोलून घेत नाही बघा. तुम्ही पण माझ्यासारखंच करताय काय ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा काय. त्यानंतर कोथिंबीर पण घ्यायचं आहे बघा बारीक चिरून. आता घरात ओलं खोबरं नव्हतं म्हणून वाळच घेतलो आहे आणि ते आपण आता खिसून घेतलो आहे. तर मिक्सरला लावल्यावर मिक्सराने बाद व्हायचा. आता हे सगळं काय मिक्सरच्या भांड्यात टाकायचं बघा. जरा तीळ पण टाकून घ्यायचं आहे, जिरं पण टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर पण टाकून घेऊया, कसुरी मेथी पण टाकून घेऊया. ते टाकल्यावर काय होते, चांगली चव येते बघा. हॉटेलमध्ये पण हे टाकतात म्हणून त्यांची चव जरा वेगळी वाटते आपणाला. आता हे सगळं काय की नाही भारी असं मिक्सरला चांगली पेस्ट करून घ्यायची बघा. बघा झाल्या का नाही एकदम भारी पेस्ट अशी. जरा पण पाणी घातलं नाही तरी पण कसे झाले बघा. टोमॅटोमध्ये लय पाणी असते हो, त्यामुळे पाणी घालायची काही गरज नाही. म्हणून डॉक्टर सांगतात टोमॅटो खात जावा. आता उन्हाळ्यात तरी टोमॅटो खायलाच पाहिजे हं. आता हे सगळं काय झालं आहे, आता पॅन घेऊया. चांगलं तापल्यावर का नाही तेल घालून घ्यायचं आहे. रोजच्यापेक्षा जरा तेल जास्तच घालायचं आहे हो. कसं आहे, कालवणला जरा कट तर दिसायला पाहिजे. कालवणला जर कट दिसला नाही तर काय म्हणतात, कालवण चांगलं झालं नाही वाटतं आज. म्हणून काय करायचं, तेल जरा जास्तच घालायचं. तेल चांगलं तापल्यावर आता यामध्ये बारीक केलेला कांदा आणि टोमॅटो टाकायचं. चांगलं भाजलं की नाही, जरा घरात काहीतरी खडा मसाला असलं ते बी टाकून घ्यायचं सगळं. मगाशी पेस्ट केलेला मसाला का नाही ह्यामध्ये ओतायचा, ते बी चांगलं तेलात भाजून घ्यायचं. तेलात जर चांगलं भाजलं नसलं की नाही काय मग काय राम नाही बघा त्याला, चव काय वेगळीच लागते. त्यामुळं चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं भाजत आलं की नाही तर काय करायचं, धना पावडर जरा टाकायचं, हळद पण जरा टाकायचं आणि घरामध्ये जे जे मसाला असतात की नाही ते सगळं यामध्ये टाकून द्यायचं. मग काय मीठ पण जरा टाकून घ्यायचं हो. मीठ जर टाकलं नसलं तर चव कसं येईल त्याला. चटणी टाकायला अजिबात विसरायचं नाही हां. सगळं काय मिसळायचं आणि नंतर पाणी वाटायचं. चांगली अशी उकळी काढायचं बघा. उकळी कधी येते आणि कधी आज सोयाबीन ओतते असं होते की नाही. आम्हा बायकांना काय दमच नसते. चांगली अशी उकळी आली, आता यामध्ये सोयाबीन ओतून घ्यायचं.
तुम्हाला जर सोयाबीनची आमटी पाहिजे असली की नाही तर पाणी जास्त घालायचं, आमटी नको असेल तर पाणी कमी घालायचं. मला तर आमटी बी नको आहे आणि भाजी पण नको आहे, मला तर दोन्ही पण पाहिजे. त्यामुळे मी घट्ट पण करणार नाही आणि पातळ पण करणार नाही. बघा असं केलं आहे मी. आता याला झाकून घ्यायचं. झाकून घेतल्यानंतर थोडी उकळी आणायचं. मग काय मस्त असं तयार झाले की नाही बघा. जरा कसुरी मेथी पण टाकायचं, नंतर कोथिंबीर पण टाकायचं. बघा तयार आहे एकदम भारी मटणासारखं लागणारं आणि मटणासारखं दिसणारं सोयाबीनचं कालवण. हे खाल्ला का नाही हमखास दोन भाकरी जास्त खाल, गॅरंटी देऊन सांगतो. ते नवं इथंपर्यंत बघत आलाय तर चॅनलला सबस्क्राईब करा की, ते लाईक पण करतात म्हणा, ते लाईक पण करा आणि शेअर पण करा.